नमस्कार मित्रांनो, पंचकर्म म्हणजे काय, पंचकर्म का करावे व पंचकर्म केल्याने आपल्याला काय फायदा होईल याविषयी माहिती जाणून घेण्याची प्रत्येकालाच इच्छा आहे. याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. पंचकर्म म्हणजे काय? नावातच सांगितल्याप्रमाणे पंचकर्म म्हणजे पाच वेगवेगळ्या प्रकारचे कर्म. हो, शरीराची शुद्धी करणारे पाच वेगवेगळ्या प्रकारचे जे कर्म आहे त्याला आयुर्वेदामध्ये पंचकर्म असे म्हटले जातात. शरीरामध्ये वाढलेले जे दोष आहेत ते बाहेर काढण्यासाठी, शरीर शुद्धी करण्यासाठी व आजाराचे समूळ नाश करण्यासाठी या पाच पंचकर्माचा फायदा होतो. यामध्ये मुख्यतः वमन, विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण, शिरोधारा अशा पाच पंचकर्माचा समावेश आहे. त्याचप्रमाणे इतर देखील पंचकर्माच्या प्रक्रिया आयुर्वेदामध्ये आहे. चानुबस्ती असेल, कटिबस्ती असेल, शिरोबस्ती असेल, पिंडस्वेद असेल, पत्रपोटली स्वेद असेल, अशा अनेक प्रकारच्या शरीरशुद्धी प्रक्रिया आयुर्वेदामध्ये आहेत. त्याला पंचकर्म असं म्हटलं जातं. पंचकर्म का करावं? पंचकर्म का करावं हे समजून घेण्यासाठी आपल्याला आयुर्वेदिक पद्धतीने आपल्या शरीराची जी प्रक्रिया आहे, शरीर क्रिया आहे, ती आधी समजून घेतली पाहिजे. आयुर्वेदानुसार शरीरामध्ये तीन दोष आहेत, वात, पित्त, कफ. सात धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा व तीन मल आहेत, मल, मूत्र व स्वेद. हे जे 13 शरीर घटक आहे यावरच आपल्या शरीराची पूर्ण प्रक्रिया सुरू असते. या कुठल्याही घटकामध्ये थोडासा जरी बिघाड झाला तर शरीरामध्ये आजार निर्माण होतो व त्याची लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. यामध्ये मुख्यतः त्रिदोष वात, पित्त, कफ हे शरीराचे मूळ आहेत. म्हणजेच काय, तर या तीन दोषापासून वेगवेगळे धातू बनलेले आहेत व त्यापासून वेगवेगळ्या पद्धतीचे मल तयार होत असतात. शरीरामधील जो पित्त दोष आहे तो रक्तधातूशी संबंधित आहे. शरीरामध्ये जर पित्त वाढलं तर त्यामुळे शरीरातील रक्तधातू दुष्ट होतो व त्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे त्वचा विकार निर्माण होतात. अशा वेळेस आयुर्वेदामध्ये या त्वचा विकाराची ट्रीटमेंट करत असताना शरीरातील पित्त कमी करणं व रक्तशुद्धी करणं अशा प्रकारच्या पंचकर्माच्या प्रक्रिया केल्या जातात. यामध्ये मुख्यतः विरेचन व रक्तमोक्षण या पंचकर्माचा फायदा होतो. त्याचप्रमाणे शरीरामध्ये जर वातदोष वाढला तर शरीरातील जो अस्थिधातू आहे यामध्ये विविध प्रकारची लक्षणं आपल्याला निर्माण होताना दिसतात. हाडांच्या ठिकाणी वेदना होणे, हाडांना सूज येणे व अनेक प्रकारचे संधिवात यामुळे आपल्याला दिसून येतात. अशा वेळेस शरीरातील संधिवाताची ट्रीटमेंट करत असताना शरीरामध्ये वाढलेला जो वात आहे तो प्रामुख्याने आपल्याला कमी करावा लागतो. त्यासाठी आपण बस्ती पंचकर्म किंवा मालिश पंचकर्माचा उपयोग करत असतो. अशा प्रकारे शरीरामध्ये ज्यावेळेस हे दोष आपल्या समस्थितीपेक्षा जास्त वाढतात, शरीरामध्ये धातूंमध्ये दोष निर्माण करतात, मलांमध्ये दोष निर्माण करतात, त्यावेळेस शरीरामध्ये आजाराची लक्षणं निर्माण होतात.
अशा वेळेस हे दोष कमी करण्यासाठी, शरीर शुद्धी करण्यासाठी, धातूंची शुद्धी करण्यासाठी आपल्याला या पंचकर्म प्रक्रियेचा फायदा होतो. यामुळे शरीरामध्ये वाढलेले जे दोष आहेत ते जवळच्या मार्गाने शरीराबाहेर काढले जातात, त्यामुळे ते दोष कमी येतात, शरीर शुद्धी होते, धातूंची शुद्धी होते, मलांची शुद्धी होते व शरीरामध्ये निर्माण झालेले जे आजार आहेत ते मुळासकट बरे होण्यासाठी आपल्याला या पंचकर्म प्रक्रियेचा फायदा होतो. त्यामुळे आयुर्वेदिक उपचार व आयुर्वेदिक पंचकर्म चिकित्सा जर आपण घेतली तर आपले आजार मुळासकट बरे होऊ शकतात. बरं, शरीरामध्ये हे तीन दोष वाढतात का बरं? आपल्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या पद्धती, बदललेली जीवनशैली, वातावरणातील परिणाम किंवा प्रदूषणाचा परिणाम या स्वरूपामध्ये शरीरामध्ये हे तीन दोष वाढत असतात. या तीन दोषांच्या वाढीवर तर आपण नियंत्रण करू शकत नाही. त्यामुळे हे दोष जर शरीरामध्ये वाढत असतील तर त्यांना आपण समस्थितीत आणण्यासाठी या पंचकर्म प्रक्रियेचा आपण फायदा घेऊ शकतो. याच्या 5 प्रकारचे पंचकर्म आहे. याच्या प्रत्येक पंचकर्माची वेगवेगळी उपयुक्तता आहे. तुम्ही एखाद्या आजारापासून खूप दिवसापासून लढत असाल, काही केला तरी आजार तो कमी होत नसेल, औषध घेतलं तेवढंच आपल्याला बरं वाटत असेल तर तुम्ही आयुर्वेदीय डॉक्टरांच्या सल्ल्याने एकदा आवश्यक ते पंचकर्म म्हणजे शरीर शुद्धी, म्हणजे शरीराचं डिटॉक्स, म्हणजे शरीराचं सर्व्हिसिंग एकदा अवश्य करून घ्या. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.